आपण पाहिलेला आहे माजी मंत्री उभाटा पक्षाचे उमेदवार या ठिकाणी दिलीपरावजी सोपल साहेब यांनी पत्रकार परिषद अति तातडीची घेतली यापूर्वी अनेक लोकांवर त्यांच्या समाजाच्या लोकांवर कारवाई झाल्या परंतु त्यांना कधी अति तातडीची पत्रकार परिषद घ्यावी लागली नाही परंतु कालची पत्रकार परिषद पाहिल्यानंतर मला या ठिकाणी या थोर व्यक्तिमहत्वाची ही व्यक्ती मी म्हणतो त्या पद्धतीनं कुणाचीही नाही समाजाची नाही जनतेची नाही आणि जवळच्या कार्यकर्त्याची सुद्धा नाही आहे मित्रांनो या ठिकाणी <coughs> काल ज्या वेळेला पत्रकार परिषदेमध्ये जे व्यक्तिमत्व बसली होती एक माननीय जाधव ॲडव्होकेट होते अत्यंत चांगलं व्यक्तिमत्व आहे दुसरं स्वतः साहेब होते आणि साहेबाच्या डाव्या बाजूला एक काँग्रेसचे नेते या ठिकाणी ॲडव्होकेट जीवन दत्त आरगडे होते मला या ठिकाणी हसायला याय लागलं ज्या व्यक्तीमुळं नागेशांना अक्कलकोटेवर कारवाई झाली ज्या व्यक्तीच्या तक्रारीवरून ही कारवाई करण्यात आली ती व्यक्ती मांडीला मांडी लावून पत्रकार परिषद घेते याचा मी निषेध करतो पुराव्यानं मी बोलतोय या ठिकाणी हा जीवन दत्ता आरगडे माझा कोर्टामधला माझा वकील आहे मुंबई हायकोर्ट मध्ये तो आणि मी आम्ही दोघांनी ज्या वेळेला राजाभाऊ राऊत यांच्या विरोधामध्ये जे काही पुरावे घेऊन आपण या ठिकाणी रिपिटिशन केला किंवा ड्राफ्टिंग केली ती सगळी ड्राफ्टिंग जीवन आरगडे यांनी स्वतः केलेली आहे ते वकील माझे आहेत त्यानंतर त्यांनी सांगितलं की तुम्ही राऊतावरती कारवाई काय असेल ती कारवाई तक्रारी करा मी दिलीप सोपाल त्यांची सगळी फॅमिली आणि नागेश अक्कलकोटे आणि पुजारी सर यांच्यावरती मी कारवाई करतो त्याचे पुरावे माझ्याकडे या ठिकाणी आहेत या ठिकाणी मुंबई हायकोर्टामध्ये हे जे रिट पिटिशन केलेलं आहे हे सगळं रिट पिटिशन मी ज्याप्रमाणे कागद दाखवत होतो त्याप्रमाणे जीवन दत्त आरगडे यांनी नागेश अक्कलकोटे त्यांची पत्नी त्यानंतर या ठिकाणी त्यांच्याकडे काय मालमत्ता आहे त्या मालमत्तेचं विवरण नगरपालिका असो प्रॉपर्टी असो एने प्लॉट असो हे स्वतः जीवन दत्ता आरगडे यांनी केलेलं आहे या ठिकाणी हे सांबरे साहेबांकडे या ठिकाणी पिटिशन होत हे सगळे त्याच्या ऑर्डर्स या ठिकाणी आहेत हे जीवन दत्ता पिटिशन केलेलं पुढं त्याचप्रमाणे त्यानं ईडी कडे केलं कडे केलं प्रत्येक विभागाकडे नागेशांना अक्कलकोटे त्यांची फॅमिली पत्नी त्याचप्रमाणे आत्ताचे माजी आमदार दिलीप सोपाल त्यांच्या घरची सगळी फॅमिली यांच्या विरोधामध्ये यांना संपूर्ण एजन्सी ज्या आहेत मग त्यामध्ये काल ज्यांनी चौकशी करून कारवाई केली त्याप्रमाणे या ठिकाणी जीवन आरगडे याच्या तक्रारी त्या ठिकाणी दाखल आहे आणि हसण्यासारखी गोष्ट आहे ज्या माणसामुळं गुन्हा दाखल झाला ज्या माणसामुळं नागेशांनावरती आज ही वेळ आली उद्या तुमच्यावर सुद्धा येणार आहे सोफल साहेब ह्या जीवन आरगडेचे तीन स्टेटमेंट आणटी कला झाले मला माहिती आहे तीनदा स्टेटमेंट घेतलेल्या आहेत अण्णाच्या विरुद्ध घेतलेल्या आहेत तुमच्या विरुद्ध सुद्धा घेतलेल्या आहेत आणि त्याला तुम्ही मांडेवर वसूल पत्रकार परिषद घेता किती हास्यास्पद आहे मी केला तर मी केलाच मी सांगणार मी केलं होतं रावतावरती केला, केला। तसं आरगडे तुम्हाला स्वतःला काहीतरी वाटलं पाहिजे हा अस्तनीतला निकारा आहे तुम्ही आमच्या बी होता आमच्याकडे सुद्धा होता आम्ही पोचला काल सांगितला यांनी की पंचवीस पंचवीस लाखाला आम्हाला यांनी केलेला आहे अरे तुला वॉरंट निघाला ते जाधवला फसवलं म्हण तीन लाख रुपये भाऊसाहेब आंधोडकर तुला भरायला दिले त्याला सुद्धा डसायला तू कमी केलेलं नाही आणि यामध्ये मला आश्चर्य एवढं वाटतंय की जी व्यक्ती जो फिर्यादी थोडक्यात मूळ असतो यामध्ये प्रॉब्लेम असा आहे सोपाल साहेब या ठिकाणची साहे जी इन्क्वायरी असते अँटी करप्शनला इन्क्वायरीला पत्र आज दिलेलं नाही तुम्ही जे म्हणता आता निवडणूक आहे निवडणुकीच्या तोंडावरती माझा मेन कोण कलाकार आहे माझ्या कार्यकर्त्यावरती जाणून बजून या ठिकाणी कारवाई केली धारंत खोटा आहे कारण कारवाई सुरू कधी झालेली या ठिकाणी पत्र आहे अँटी करप्शनचा पुण्याच्या सोलापूरच्या अँटी करप्शनचा एकोणीस चार दोन हजार चौथ्या एप्रिल महिन्यातलं पत्र सगळ्या सराफ असोसिएशनला महसूलला तहसीलदारला नगरपालिकेला नागेस बाबतीतली जी प्रॉपर्टी आहे त्याच्याबद्दलची जी चौकशी आहे ती कधी सुरू झाली आहे एप्रिल महिन्यामधलं हे पत्र सोलापूरचं आहे सोलापूरला पत्र आलंय कुठून पुण्यावरून आणि पुण्याला पत्र कुठनं आलेलं आहे ते मुंबई डीजी अँटी करप्शन वरून हे जे कारवाई आहे ते या ठिकाणी आरगडे साहेबांनी जे काय कारवाई पण का, काय म्हणतात तक्रारी केल्या त्याच्यावरून या ठिकाणी ही कारवाई झाली आता पुलिस का हो मी पोलीस खात्यामध्ये होतो मीही या कारवाईला सामोरं गेलेलो आहे मी कुणामुळे माझ्यावर अँटीकर्प्शन झालं माझ्या कुटुंबाला कुणी आरोपी केला सोपल साहेब हे पाप तुमचं आहे हे पाप तुमचं आहे हरहर पाटील असताना तुम्ही माझ्या आंदळकरावर कारवाई करायला त्या त्याआधीच उदाहरण सांगतो तुम्ही लिंगायत समाजाचं सुद्धा नाही आहे समाज आहात कारण पंच्याऐंशी साली पहिल्यांदा निवडून आल्यानंतर तुम्ही चाळीस हजाराची ठेव हो इथं काय त्या बँकेमध्ये होती नगरपालिकेची त्याचे व्याजासहित पंचवीस लाख रुपये प्रभाताई झाडबके या माझ्या महिला आईला माझ्या बहिणीला माझ्या या ठिकाणी किती तो वसूल करण्याकरता त्रास दिला सगळ्या जगाने त्याच्यात तिथं भाड्यानं राहिल्यासारखा भाडे करू तू होता आणि त्यांच्या भागात तू त्या वेळेला लागला हे उदाहरण बारशीकर विसरलेलं नाही मतदार विसरलेलं नाही आता तुझ्याच पायाखाली वाळू घसरल्यामुळं त्या राऊतावरती कशाला आरोप करतो राऊतांनी ह्यामध्ये काय केलेलं आहे आमदाराचा काळी मात्र संबंध या आता केस मध्ये नाही आहे कारण तुझ्या शेजारीच बसणारा जीवन आरगडे याची तक्रार आहे रेकॉर्डवर आहे कोर्टामध्ये आहे हे विथ्रॉल केलं म्हणजे काय झालं हे जे पिटीशन आहे यातल्या ज्या प्रॉपर्टीची माहिती दिली मी जशी दिली होती राऊताची ती प्रॉपर्टीची माहिती नागेशांनाची त्या आरघडेनं दिलेली आहे मग त्यावरून कारवाई एक वर्षापासूनही चौकशी चालू आहे अँटी करप्शनचा प्रोसिजर असा असतय तक्रार आल्यानंतर डीजी अँटी करप्शन ते एसपी अँटी करप्शनला पाठवतात पुण्याला पुण्याला पाठवल्यानंतर त्या ठिकाणी गोपनीय चौकशी केली जाते पहिल्यांदा साठ दिवस त्यासाठी असतात गोपनीय चौकशी केल्यानंतर ते उघड कोणाला पत्र देत नाही तोपर्यंत ते माहिती घेतात स्वतः की बाबा ह्याची प्रॉपर्टी कुठे आहे कुठं मंगल कार्याला आहे कुठे काय बंगला बांधला आहे कुठल्या घोड्या घोड्यात ह्याची माहिती घेतात जर त्यांना वाटलं की ह्यामध्ये तथ्य आहे तर ती ओपन चौकशीला त्या ठिकाणी पाठवलं जातं ज्याप्रमाणे पुन्हा हे उघड चौकशी ह्या डायरेक्ट म्हटलेल्या अन्नाची उघड चौकशीसाठी पत्र सगळ्या विभागाला दिली जातात आणि त्यांच्याकडून माहिती घेतली जाते त्याप्रमाणे तुमच्या प्रॉपर्टीचं व्हॅल्युएशन केलं जातं व्हॅल्युएटरकडून आणि तुम्हाला या ठिकाणी विचारलं जातं की मलाही समजा की तुमच्याकडे ही, ही प्रॉपर्टी आधी कशी तुमचा काय म्हणता इन्कम ऑफ सोर्स काय तुमच्याकडे पगार किती आहे तुमच्या शेतीचं उत्पन्न काय आहे तुमच्या कशाचं काय उत्पन्न आहे या सगळ्याचं अँटी इन्कम टॅक्सला दिलेल्या प्रूफचा हे जशी संबंध नसतो हा पैसा कुठला आला तू टॅक्स भरला किंवा काय भरला हा विषय नसतो हा पैसा तुला पगार किती आहे तुझं मानधन किती आहे तुझ्या मंडळीचं मानधन कुणाचं ही तक्रार या ठिकाणी केल्या गेल्यानंतर ही कारवाई झालेली आहे यामध्ये जनतेचं सिंपती मिळवण्यासाठी मतदान आपल्याकडं वळावं म्हणून रावतावरती आरोप करताय सोपल हा दादांत खोटा आहे ही कारवाई वर्षापासून चाललेली आहे त्याचा कावळा बसायला फादे तुटायला म्हणतो त्या पद्धतीने हे घडलेलं आहे तुम्ही सुद्धा भाऊसाहेब आंदोलकर ज्या वेळेला पोलीस इन्स्पेक्टर होता त्यावेळेला तुम्ही मला नोकरी करू दिलेलाय त्यावेळेला आर आर पाटला कडून माझी अँटी करप्शन इन्क्वायरी क्लोज आता पेपर माझ्याकडे आहे सगळं अँटी इन्क्वायरी माझी क्लोज झाली होती डीजीएीट दिले होते दोन हजार नऊ साली त्यानंतर त्यानंतर त्यानं या ठिकाणी परत एक अर्ज घेतला त्या अर्जावर भाऊसाहेब आंदोलकांची चौकशी का करायला लावली तर माझे काही इथं मातब्बर त्यांच्या बरोबर होते मी पोलीस खात्यातला इन्स्पेक्टर होतो त्याला असं वाटलं ह्याच्याकडे याच्याकडे काय भरपूर काय पैसा असेल तो बाहेर आल्यानंतर इथं मला हा काळ ठरणार आहे राजकारणाला मला दुश्मन ठरणार आहे म्हणून दिलीप चोपाल यांनी त्या ठिकाणी माझ्यावरती पुन्हा या ठिकाणी कारवाई करायला भाग पाडला त्या ठिकाणी एक अधिकारी होते आपल्या तालुक्यातले आम्ही रेकॉर्ड वरती आहे मी तक्रारी दिल्या की बाबा हा तालुक्यातला अधिकारी आहे ह्याच्याकडे इन्क्वायरी देऊ नका ठोंगे पाटलाकडे तरी सुद्धा ह्या दबावापोटी रिटायर होणाऱ्या अधिकाऱ्याकडे तक्रार दिली आणि त्यांनी खोटा गुन्हा दाखल कधी केला माहितीये आर आर पाटील पा। उपळाई रोडला आला होता होम गृहमंत्री होते ते देशे राज्याचे त्यावेळेला या ठिकाणी माझ्यावरती आर आर पाटलानं भाषण केलं आज जसं तुम्ही म्हणताय आगळेगावच्या सभेत राऊत कसे बोलले अहो ती माहिती मिळत असती ना तुमच्या जवळ असणारे शेजाऱ्याला घेऊन बसता तो तुमचा काय कर्जन काळ आहे आणि त्या राऊतांना काय माहिती मिळली काय बोलला असेल परंतु आर आर पाटलानं गृहमंत्री जबाबदार व्यक्तिमत्व असताना तुम्ही त्यावेळेला या ठिकाणी माझ्यावर भाषण केलं ते रेकॉर्डवरचं मी टाकतो आज उद्या त्यावेळेला म्हणले की त्या इन्स्पेक्टरचं मी का तर मी मार्केट कमिटीला उमेदवार उभा केले होते तुम्हाला माहिती आहे मार्केट कमिटी संदर्भामध्ये काय झालं त्या ठिकाणी निवडणूक बाजार समितीची दोन हजार अकराला लागली त्यावेळेला मी उमेदवार उभा केले त्यांचे आज सुधीर भाऊ बरोबर माझं त्यांचं काय झालं हे तुम्हाला सगळ्याला माहिती आहे त्या पद्धतीने या ठिकाणी यांनी माझ्यावरती कारवाई करायचा प्रयत्न केला या ठिकाणी ह्याचे वसंत डावकरे साहेबांचं बॅटर यामध्ये काळी करायचा प्रयत्न स्वप्नाने केला या ठिकाणी मॅट कोर्ट तुम्हाला माहिती आहे कोर्ट माझ्या बाजून निकाल देत आहे मला तीनदा सस्पेंड केलं जाते सातदा बदल्या केल्या जातात स्वप्नाच्या सांगण्यावरून त्यावेळेला प्रत्येक वेळेला मॅट कोर्ट या ठिकाणी त्यावेळेला मॅट कोर्टाला मान चाललंय असं स्वप्न म्हणाले कोर्टाला माद चाललंय आंधर्च्या निकाल देताना मॅट कोर्टावरती कुराड मॅट कोर्ट हे तुमच्या माझ्या जे नौकरदार आहेत त्यांना न्याय देणार कोर्ट आहे ते न्याय देत होत मला मला सस्पेन्शनला स्टे देत होत माझ्या बदलीला स्टे देत होता त्या वेळेला सोपल साहेब नंगानाच तुम्ही त्यावेळेला केला आणि त्यावेळेला तुम्ही आज बघितलं असेल तुम्ही सभापती आज घोषणा करणार आंधळकरावर काय कारवाई करणार किती धारेवर बंड माणसाली का आत्महत्या करायची होती का भाऊसाहेब आंधळकर हे सोळा बारशीचं काय रक्त भगवंताचं रत्न आहे तुला घाबरणार कधीच नव्हतं परंतु तू आती आति ही केलंच आणि त्याच्या बायका पोरा सहित त्यावेळेला तुला काही वाटलं नाही तवा वाटलं नाही आंधळकर बद्दल आपण पत्रकार परिषद घ्यावी अति तातडीची कशी तातडीची तुला वाटलं नाही त्यावेळेला तुझा मी नातेवाईक जवळचा बी होतो ना परंतु ह्यानंच केलेला आहे ना मला संपवायचं काम हिने करायचा प्रयत्न केला जे केलं काय म्हणतात ज्या म्हणजे माणूस करतो जे पेरतो तेच तुझ्या नशिबाला येणार आहे ते तुझ्या नसीबाला आत्ता आले आज या ठिकाणी राऊताचा कुठलाही संबंध नाही सगळ्या मतदाराला माझी हात जोडून विनंती आहे राऊताचा संदर्भ नाही जीवन आरगड्याने हे तक्रार केलेले आहे जीवन आरगडीचे स्टेटमेंट झालेले आहेत अँटी करप्शनला ते चौकशी झालेली आहे वर्षापासून ही चौकशी चालू आहे आता त्यांना जे काय किती करोड त्यांच्या उत्पन्नापेक्षा जास्त मिळाले म्हणून त्यांनी ती कारवाई या ठिकाणी गुन्हा दाखल केलेला आहे त्या कारवाईमध्ये आज निवडणूक आहे गुन्हा दाखल करायचा नाही उद्या आमका आहे हा सण आहे गुन्हा दाखल करायचा नाही असं पोलीस खात्यात चालत नाही इन्क्वायरीचं चा आउटपुट निघालं की ते ठोका देतात त्या पद्धतीने त्यांनी कारवाई केलेली आहे सोपाल साहेब ही विनंती अजून करतो मी या ठिकाणी तुमच्याबद्दल आम्हाला काय म्हणतात त्याला पूर्वी काहीतरी वाटत होतं पण तुम्ही ज्या वेळेपासून पोलीस खात्यात आम्हाला त्रास दिला माझा कुटुंब उद्वास करायचा प्रयत्न केला तेव्हापासून मी या ठिकाणी सावध झालेलो आहे आता सुद्धा तुम्हाला जो शेजारी बसतो हा आरगडे याची तक्रार आणि ते करप्शनला तुमच्या कुटुंबाविरुद्ध पेंडिंग आहे ती स्टेटमेंट आहेत ते नाही म्हणावा आणि त्याला घेऊन बसता तुम्ही पत्रकार परिषदेला आणि त्या राहताना दोष देता उद्या इलेक्शन मतदानाच्या आधी तुमच्या घरावर कारवाई झाली तर तुम्ही असंच म्हणणार कारण हा लटकती तलवार आहे तुमच्यावर सुद्धा कारण तुमच्या चार एफ आय आर तुमच्यावर झालेल्या चारशे बीसशे गुन्हे तुमच्या विरुद्ध हे पिटिशन केलेलं होतं त्या पिटिशन मध्येच सोपल अक्कलकोटे सगळंच आहे हे पिटिशन त्याने विड्रॉल केलं असलं तरी त्या त्या एजन्सीला त्याने जी तक्रारी पाठवलेल्या आहेत ते अजूनही पेंडिंग आहे त्यामुळं त्यावर कारवाई कधी होईल या पुण्या सोलापूरला आरगडेचे तीन स्टेटमेंट झालेले आहेत आणि ते स्टेटमेंट दिल्यानंतर आता कधी कारवाई सोपल साहेब तुमच्यावर सुद्धा नागेश सारखी होईल हे सांगता येत नाही तुम्ही खात्री करा मी खोट बोलत असेल तर अरगड तो त्या आरगड्याला दुसरा काही धंदाच नव्हता त्याचा त्यानं त्या आनंद यादवचं त्या गायकवाड बरोबर पेटवायचं त्याची पिन काढायची ह्याच्या ह्याच्यात घालायची त्याची काढायची त्या आंधळकरला ही करायची आणि ब्लॅकमेल करायचं पैसा खायचा कशावर मी अरे वकील माणूस आहेस तू तुझं त्या टेपवर टेप करत बसतो व्हॉट्सअप कॉल झालं की दुसऱ्या कॉलला ही करत असतो आणि तोच माझ्या म्हणजे मी काय बोलल की त्या राजा गाय कॉल पाठव राजा गायकड पाडला की त्या स्वप्नाला पाठव स्वप्नाला पाठव राऊताला पाठव अरे धंदा मांडला तू या ठिकाणी आणि तू सांगतो मला तू बसतो तो लाज वाटली पाहिजे पत्रकार परिषदेला जायला तू सांग तू नाही म्हण सांग की तू कारवाई केलेली नाही तू अर्ज केलेला नाही म्हणून तुझ्या अर्जावरच आज अन्नावर गुन्हा दाखल आहे आणि तुझ्या अर्जावरच स्वप्नावरती उद्या होणारी कारवाई सुद्धा घडीच्या अर्जावरती होणार आहे पिटिशन विथ्रॉल केलं म्हणजे सगळं संपलं असं नाही एवढंच या ठिकाणी सांगतो आणि कारवाई आहे ती कारवाई कायदेशीरपणे हिता प्रूफ मी दाखवलेले आहेत हे वर्षभर झालं अण्णाची चौकशी चालू आहे सोपल साहेब सुद्धा चालू आहे त्याच्यात तीन तीन चार चार स्टेटमेंट जीवन आरघडीचे कुंभार साहेबाकडून त्या अँटी करी झालेले आहेत आणि त्यामुळं या ठिकाणी तुम्ही कुणाचेही नाही हा कारवाईचा फारस यामध्ये काळी मात्र संबंध राजेंद्र राऊत यांचा नाही मतदाराने हे ध्यानात ठेवावा ह्याच्यात पायाखालची वाळू घसरलेली आहे म्हणून ही पत्रकार परिषद घेत आहे आणि काय पण सांगताय ह्याला काही तथ्य नाही मी आता सगळे पुरावे तुम्हाला दाखवलेले आहेत त्या पद्धतीनं अँटी करप्शनचं काम चालतं आणि अशीच कारवाई उद्या इलेक्शनच्या आधी होईल इलेक्शनच्या नंतर होईल की स्वप्नावर सुद्धा होणार आहे लक्षात घ्या आणि त्याचा फिर्यादी जीवन आरगडे आहे स्टेटमेंट आहेत दानटेकरशनला दा दा। आणि त्यानं या ठिकाणी उत्तर हो द्यावं हे नाहीच पण सांगावं त्यांना आमचं म्हणणं आहे आणि माझं सांगतो साहेबांनी असू करायला नको होतं साहेबांनी शांत राहायला पाहिजे होतं शांत राहायचा काय संबंध आहे सदरक्षण आहे खंडेकरण आहे सज्जनाचं रक्षण दुर्जनाचा विनाश करणं माझं काम आहे मग तो कुणी असो या ठिकाणी आणि तू काय करून घे बघू आता आज हे तू सांग जीवन आरगडे राऊता विरुद्धच जे ही केली होती इन्क्वायरी ती क्लोज होऊन आताच भाईला म्हणलं परंतु आता रेकॉर्डवर माझ्याकडे आता पत्र नाही राऊताची सातसीकोटी इन्क्वायरी क्लोज झालेली आहे तरी सुद्धा त्याच्या अगेन्स्ट भाऊसाहेब का आजही कोर्टात आहे आज पिटिशन हाच वकील आहे जीवन आरगणे त्याला विचारा की पिटिशन तुझं पेंडिंग आहे का नाही माझ मेमानी कोण कोणाशी करताय कोण हात मिळवणी करताय कोण कोणाचं काय त्याला आणि ह्याच जीवन आरगणेनं ज्या वेळेला ह्या अण्णाला अण्णाला विचारा तुम्ही त्या पुजारी विचारा त्या दोघांनाही बोलून सांगितलं होतं की जीवन आरगडीने तक्रार केलेली आहे त्याचे जबाब झालेले आहेत तुमच्यावर कारवाई होईल यामध्ये तो डिमांड करतोय डिमांड पैशाची ते तुम्ही बघा मला माहित नाही काय आहे ते अण्णा म्हणणे झालं हो त्याला काय करायचं ती करू द्या विचारा अण्णाला मी बोलवता गड पुजारीला त्याला मी सांगितलं होतं की आरगडे पैसे मागतोय ती तक्रार मागे घ्यायला त्यावेळेला ना काय व्हायचं ते उद्या माझे मी ते करतोय त्यानंतर ही कारवाई झालेली आहे ती आज आमचं काय तू सगळं फक्त याडिओ कार्ड व्हिडिओ अरे पर्सनल माणसाच्या आयुष्यामध्ये काय असायचं असते तुझं आता बोलू नको मला बोलायला लावू नको परंतु कुणाचंही आम्हाला तेच देणं घेणं नाही आणि काय म्हणतात त्याला जो माणूस या ठिकाणी जो कुणाचाच नाही अशी व्यक्ती फक्त पैशासाठी मुंबईत नाही ते यायचं इलेक्शनच्या टायमात यायचं चकाचक काहीतरी बोलायचं कुठंतरी काय करायचं आणि जायचं पण खरा कर्दन काळ तुमचा तुमच्या अस्तनीतला निकाला गोपाल साहेब तुमच्या बाजूला घेऊन बसलेला आरगड्याला विचारा की ही कारवाई ही तक्रार तू केलेली आहे कडे माझ्याकडे त्याची कॉपी आहे कॉपी पत्रकार पाहिजे ते याच्या कट्ट्याची कॉपी काढून देतो कुणी केली तक्रार कुणामुळे गुन्हा दाखल झाला राऊताचा काय सन्मान हा तुझाच पिलावाळा आहे तू डोक्यावर घेतलेली मांडीवर घेतलेली त्याने तुमच्यावर कारवाई करा लावलेली आहे तुमच्या पशी येऊन बसते तुम्हाला वाटलं पाहिजे अजून मी सांगतो मी काय वाटत नाही मी माझा मोबाईल चालू आहे मी आता बाकी बोलत मी ज्याला कल्पना द्यायची होती त्या व्यक्तीला कल्पना दिलेल्या की हे कोण करत कोणी केलंय त्याच्या प्रोफ विथ प्रोफ तरी सुद्धा तुम्ही मांडीवर त्या माणसाला कारण मला काय वाटतं एक तर नागेशला संपवायचा कोणाचा तरी कट असावा शंभर टक्के नागेश वाढत चाललेला आहे उद्याचे आमदारकीचा तो दावेदार होऊ शकतो मन त्याला संपवायचा विचार कुणी केलाय केला का कोणत्या नेत्याने केलाय का मला म्हणाले नाही कुणी काय बघा तुम्ही त्याचा शोध घ्या आणि ह्या जीवनाला काय नागेशच्या जागेवर बसायचंय का ती घेत नसतो तो विषय नाही आहे कारण या ठिकाणी ते बाकीचा आणि तू पत्रकार परिषद घे तुला काय उत्तर द्यायचं ते मी देतो जीवाण तू फक्त एवढं स्मरून तुझ्या आई वल्ला चरण स्पर्श करून सांग की ही तक्रार मी केलेली नाही ज्यावर कारवाई झाली ती तक्रार तू केलेली नाही एवढंच तू सांगायचं अजून काय विचार बघा यामध्ये जे तथ्य आहे सत्य आहे मी ते सांगितलंय आता उद्या सोपल साहेब आणि त्यांच्या फॅमिलीवर कारवाई ह्याच्याच पिटीशन मुळे विथड्रॉल पिटिशन केलं असलं तरी याच्या कॉपी सगळ्या डिपार्टमेंटला गेलेल्या आहेत अँटी करताय तीन जबाब त्या आरगडीत झालेत मला कारण दोस्त माझा होता सगळं ती सांगत होतं मला त्याचे जबाब झाले तर साहेब या ठिकाणी तुमच्यावर उद्या नागेश सारखा जर गुन्हा दाखल झाला तर मात्र वेळ गेलेली असेल गुण एवढं मात्र लक्षात ठेवा एवढं सांग काल दिलीप सोपल सांगितले की मी जेव्हा आमदार होतो सत्तेत होतो तेव्हा मी अशा प्रकारच्या कारवाया कधीच कुणावर केले नाहीत आम्ही कधीच कुणाला त्रास दिला नाही असं त्यांचं म्हणणं आलं पण आज तुम्ही आरोप करताय की त्यांनीच मला संपवलं त्यांनीच मला त्रास दिला आरोप करत नाही मी वेदप्रोप आहे त्यालाच विचारा त्याच्या सगळे रेकॉर्डवर हो आहे अरे कोर्ट बंद करायला निघालेला आहे त्याची पावर एवढी होती कोर्ट बंद करतो म्हणला मॅट कोर्ट बंद करतो म्हणतो मॅट वर कुराड बिराट हे काय आणि हिथ ह्याला हा इथं मॅट कोर्ट बंद करतो म्हणतो आंदोलनकरची कारवाई म्हणतो या ठिकाणी ताकद गेली होती त्याची आणि त्या अधिकाऱ्याला तू बदलून आणला की नाही ना सांग रिटायर्ड होता नाही तर आणला त्याला मी तक्रार केली असताना हे नियतीचा खेळ आहे गोल चक्र आहे फिरून तुमच्याकडे येणार फिरून तुमच्याकडे येणार तू जे केलंय ते तुला भोगावं लागणार त्या पद्धतीनं सोपल तू कुराडीचा दांडा गोताला काळ आहे मी म्हटलं त्या पद्धतीनं आहे राजाभाऊ राऊत या निष्कळांक आहे त्याचा ह्या कारवाईशी कुठलाही संबंध नाही त्याच्या कुठल्या दबावाचा प्रश्न नाही यंत्रणा त्याच्या दबावाखाली राहते असं सांगतंय अरे तू काय करत होता यंत्रणा कशीच दबावाखाली राहते तू काय केलं होम गृहमंत्री तो उप्हा रोडला येतो आंधळकरला मार्केट याला उभा केलं म्हणून दोन हजार अकरा ला माझ्यावर भाषण करतो माझ्यावर मे मध्ये कारवाई होती मला अटक होती माझ्या इथेही रेड होते रात्री दोन ला तीनला तेव्हा काय वाटलंय तुला पत्रकार परिषद घ्यावी कारण करता धरता तूच होता काल पत्रकार परिषद राजकारण आहे इलेक्शन चालू आहे त्या चाल पोटी केलेलं आहे परंतु तुम्हाला असं वाटतं का ही कारवाई अटल आहे आटल कारवाई अटळ आहे अटळ होती आणि यामध्ये कारवाई शेवटपर्यंत केली जाणार मी सांगितलं ही कारवाई राजकारणाची असती तर या ठिकाणी हे पत्र आहे अँटी करप्शनचं सराफ असोसिएशनला आलेलं बार्शीच्या सराफ असोसिएशनला कधी आलाय एकोणीस चार दोन हजार चोवीसला ला की काय त्यांचे पॅन कार्ड सहित आलंय आणि ना त्यांच्या सौभाग्यवतीच्या कि या व्यक्तीनं किती माल तुमच्याकडे खरेदी केला किती सोनं खरेदी केलं जी माहिती गोळा केली जाते मग ही जर एप्रिल महिन्यातला असेल तर कारवाई आता काय म्हणतात इरेक्शनचे काय संबंध आला आणि ह्याच्या पूर्वीचे अर्ज आहेत त्याचे अरघणीची ते पुण्याला आले पुण्याचं पत्र इथं आलं आणि सोलापूरचं पत्र एकोणीस चारच चार आहे चा एप्रिलचं म्हणजे वर्ष होऊन गेलं ही कारवाई चालू आहे आणि आता त्याच्यामधनं आउटपुट त्यांना म्हणजे ह्यांनी गुन्हा केला आहे असं सकृतदर्शिनी जेव्हा त्या एजन्सीला वाटतं त्यानंतर पोलीस फिर्यादी होतो आणि तक्रार दाखल केली जाते त्या पद्धतीने दाखल केली आता <coughs> तुम्ही म्हणलात की तक्रार दाखल करणारच त्यांच्या शेजारी जाऊन बसलेला आहे तसं तुम्ही सुद्धा आमदार राजेंद्र राव त्यांच्यासोबत सोबत आज आहेतच ना आणि तुम्हीच तक्रार केलेली आहे त्यांच्या विरोधात मी तक्रार केली तर वाघासारख सांगितलंय मी केले ज्या वेळेला तुम्ही पाहिलंय हात जीवन आरगडे या ठिकाणी आपण कागद मांडून बसलो तेव्हा एवढं मोठं घटवडं घेऊन टू व्हीलरवर आला होता हे तुम्ही साक्षीदार आहात त्यावेळेला त्यांनी स्वतः सांगितलं होतं की राऊता विरुद्ध ह्यांनी केलंय आणि सोपला आणि नागेशांना अक्कलकोटेवर मी केलेला आहे म्हणून हे कबुली तुमच्या समोर दिलेली आहे आणि तुम्ही जे सांगता आता की मी समजा राजेंद्र काय म्हणतात राऊतांबरोबर आहे तर राऊताला क्लीनचीट दिली गेलेली आहे माझ्या इन्क्वायरीमध्ये मध्ये माझ्या तक्रारीमध्ये तथ्य नाही म्हणून मला पत्र आता तेच बहायला सांगितलं तथ्य नाही मला केलंय त्या पत्रावर सुद्धा मी शांत राहिलो नाही मी हायकोर्टमध्ये हा जीवन आरगडी वकील आहे मी कोर्टामध्ये गेलेलो आहे पिटिशन नंबर देतो ते पेंडिंग अजूनही आहे याचा अर्थ माझ्या त्या पक्षाचा प्रश्न आहे इलेक्शन वेगळा माझ्या तक्रारी वेगळ्या आणि माझे काय म्हणतात सामाजिक प्रश्न वेगळे अशा पद्धतीनं या ठिकाणी कारवाई झाली आणि जे केलं ते केलं म्हणणार तुला एकच सांगायचंय तू तक्रार केलेली आहे का नाही तुझ्या तक्रारीवरून ही कारवाई झाली का नाही हे काय ते ही सगळं हा सूर्य हा जयद्रत आहे यामध्ये अडचण का आणि तू आता पिना घालायच्या बंद कर ह्याचं पेटवायचं त्याचं जाळायचं जा त्याचं जा काय करायचं का आई वार्षिकली अशांतता जी आहे ती केवळ जीवन आरगडे आहे मुंबईमध्ये आहे तो परंतु काड्या करणं त्याची पिन घालणं तुम्ही बोलला की तुमचं टेप केलं त्याच्या विरुद्ध बोललं की त्याला पाठवते त्याचं पाठवलं की त्याला पाठवते त्याचं घेतलं की ह्याला पाठवते असं करून आग लावून पेटवून आपली कशी रोटी शिजवून घेता येईल त्या पद्धतीनं करताय गायकवाडाचं माझं काय पेटलं ह्याचं काय माझं पेटलं स्वप्नाचं माझं काय झालं राऊताचं काय झालं हे सगळं त्या ठिकाणी एकाच आज हे काय वीर मी मर्दपणे सांगतो जीवन आरगडेनं ज्या वेळेला बँकेचं प्रकरण आलं थैथायआट कोर्टापुढे करून मला स्टे मिळवून दिला पण त्याची फी दिली आहे मी हा वकील आहे माझा ते मान्यच करतो मला त्यावेळेला एक पहिला स्टे त्यांनी दिला काही दिला असेल पण इतकं फसवणं बी गेलंय हासला असला काउन्सिल नेमायचा आहे सिनियर काउन्सिल आहे आमकाच नेमायचा झोप ऑन <coughs> रेकॉर्ड इकडं पाठवा तिकडे पाठवा तिकडे पाठवा अरे किती लुटायचं असतंय है? तुम्ही आता तुम्ही आता सांगितलं की नागेशान कोणीतरी संपवण्याचा प्रयत्न करते मग ते त्यांच्यातलेच आहेत का ते बाहेरचे आहेत काय असू तो, तो शोध तुम्ही घ्यायचा पत्रकारांची भूमिका जर आपण पोलीस इन्स्पेक्टर होता बरे दिवस आता सोपल साहेब देखील म्हणतात किंवा रंजू पण म्हणतात की पोलिस यंत्रणेला ज्यावेळेस एखादी सत्ता येते त्यावेळेस पोलीस यंत्रणेवर दबाव येतो असं तुम्हाला वाटतं कारण तुम्ही पण त्याच्यामध्ये काम केलेलं आहे काय खाली काम करावं लागतं तुम्हाला माणूस आहेत तिथं अपवाद आहे काही लोक तसे दबावला बळी पडत असतील पण आमच्या सारख्याच बघितल्या आताच दाखवलं मी आज काय होसंट स्वर्गीय आहेत त्यांच्यावर टीका मी करत नाही परंतु त्यावेळेला मला जेव्हा दबाव आला तेव्हा ऐकलं नाही म्हणत कारवाई झाल्या न भेणारे आहेत अधिकारी कायदाच्या पुढे सगळे समान आहे इथं कायदा कुणाचा आहे आज महाराष्ट्र पोलीस दल नंबर वनला आहे हे माझ्या पोलीस दलाचा मला स्वाभिमान अभिमान गर्व आहे माझा पोलीस कोणालाही भेट नाही आता सुद्धा सगळे अधिकारी आणि माझे जिल्हा अधीक्षक आणि डीवायस पी आय सगळे योग्य विभानगडी करणार तुम्ही त्याला वाचवा म्हणणार तसं कसं वाचणार असं नाही वाच द्याम। त्यामुळं ज्याचं काम होत नाही आता तिथं काय होतं मसूलला जमीन खरेदी विक्री करायची विकणारा बी खुश आणि घेणारा बी खुश तसं पुढे नाही मी तक्रार करायला गेलो मला याने मारलं म्हणून तर त्याच्यावर कारवाई केली तर मी खुश नाही केली तर तो म्हणजे म्हणजे या पद्धतीने एक माणूस नेहमी नाकुश असतो पोलीसकडे दबाव असता तर चौकशी झालीच नाही आमदार फडणवीस